हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, तुम्ही मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आज खूप ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि बऱ्याचशा भागामध्ये पाऊस सुद्धा पडत आहे.
हो. हं.
तर सर, आता बरेचसे शेतकरी मित्रांच्या कमेंट्सवर फोन येत होते. बरेचसे दिवस झाले आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही टाकलेले आहेत. तर त्यांचे फोन आणि कमेंट्स येत होते की सरांना कॉल करा आणि सरांच्या माध्यमातून एक सविस्तर अपडेट घ्या, म्हणजे पुढील अपडेट कशी राहणार प्रत्येक दिवसाची.
हं, हं. हं, हं.
तर सर, आता पुढील आठवडाभर पाऊस कसा राहणार, कोणकोणत्या भागात राहणार, कुठे बरसणार, त्याबद्दल सर सविस्तर माहिती द्यावी आपण.
नक्कीच. आज 13 एप्रिल आहे आणि दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी आज वातावरण हे सक्रिय होणार आहे.
हो.
वातावरण सकाळपासून दुपारपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना क्लिअरली जाणवू लागले.
हो हो, बरोबर आहे सर.
पण ती परिस्थिती तशी नाही आहे.
हं.
आज सुद्धा नांदेड असेल, हिंगोली असेल, यवतमाळचा दक्षिणेकडील काही भाग असेल, अकोला असेल, अमरावती असेल, इथे तुरळक ठिकाणी होईना आज पाऊस होणार आहे.
हं. हो.
जळगावच्या उत्तरेकडील बाजूस काही ठिकाणी पाऊस होणार आहे. विजांचा कडकडाट देखील राहू शकतो.
हं.
हीच कंडिशन नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा निफाड असेल, सिन्नर असेल, शिर्डी परिसर असेल, अहिल्यादेवीनगर परिसराचा, त्यानंतर काही जुन्नर पट्ट्यातही पाऊस होणार आहे.
हं. हो.
पुण्याचा मुळशी पट्टा असेल, पश्चिमेकडील तोरणागड पट्टा असेल, या भागात देखील हा पाऊस होणार आहे.
हां.
लोणावळा परिसरात देखील हा पाऊस होणार आहे.
हां.
ही आजची जी कंडिशन आहे, संध्याकाळी काही ठिकाणी अजूनही वाढू शकते, पण वाऱ्याचा जोर पाहता जसे आपण आता या जिल्ह्यांची नावं घेतली, या जिल्ह्यात मात्र ॲक्टिव्हिटी तो दाखवणार आहे.
हं. हो. हं.
अशाच प्रकारे हे वातावरण दिवसेंदिवस जिल्हे बदलत, भाग बदलत, तालुके बदलत कंटिन्यू चालणारं आहे.
हो. तर सर, उद्याची अपडेट कशी राहणार सर?
नक्कीच. आता उद्या काय होणार आहे, अकोल्याच्या परिसरामध्ये, अमरावतीच्या परिसरामध्ये असे अचानकच ढग येतील आणि पाऊस सक्रिय होईल.
हं. हो.
उद्या परभणीमध्ये स्थानिक वातावरणाची भीती आहे.
हं.
रिसोड जे काही वाशिमचा परिसर आहे, इथेही काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस होऊ शकतो.
हं. हं.
त्यानंतर नांदेडचा परिसर, लातूर जिल्हा, केज, अंबाजोगाई परिसर, सोलापूरची उत्तरेकडील बाजू म्हणजे तुळजापूर वगैरे भाग जो आहे तो भाग, त्यानंतर पुण्याचा सुद्धा जे काही आज चालू आहे असेच आजूबाजूचे जुन्नर साईड, दक्षिणचा जत वगैरे, वाई परिसर, साताऱ्याची बाजू, सांगलीचा परिसर हे देखील त्यामध्ये राहू शकतात.
हां. हं. हं.
जळगावला सुद्धा उद्या अलर्ट आहे, पण आज जास्त तिथं अलर्ट राहील.
हं. हां, हां.
आणि वातावरण जे आहे ते उद्याची 14 जी तारीख आहे त्यापेक्षा आपण मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं की 15-16 पासून ॲक्टिव्हिटी वाढणार आहे.
हो, हो.
तर 15-16ची जी ॲक्टिव्हिटी आहे ही कदाचित तिच्यामध्ये थोडासा तालुक्यात जिल्हा बदलू शकतो, पण तो अंदाज देखील शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे.
हं. हं.
यामध्ये मराठवाडा आणि दक्षिणेकडील भागामध्ये गडगडाटी पाऊस होणार आहे काही ठिकाणी.
हं.
आणि नेहमी त्या गोष्टी सांगत आलोय, आजही ती गोष्ट सांगतोय की हा पाऊस सगळीकडे नाही आहे सारखा.
हा पाऊस फक्त मोजक्या मोजक्या ठिकाणी अशा प्रकारचा, जसं तुम्ही आता व्हिडिओ पाहतात व्हॉट्सअपवरती, सोशल मीडियावरती, अशा प्रकारचा नासधूस करणार आहे.
हं. हो हो.
त्यामुळे जे काम आहे ते चालू ठेवा. फक्त तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं त्या तारखेला, त्या दिवशी तुम्ही वातावरण दुपारनंतर बिघडताना दिसलं की समजून जायचं आपल्याकडे आज सांगितलेला होता आणि ह्या पद्धतीने होण्याचे चान्सेस आहेत, तर त्या पद्धतीने नियोजन करायचं आहे.
हं. हं. तर सर आता बरेचसे शेतकरी मित्र असे कमेंट करत होते की हा पाऊस किती तारखेपर्यंत राहणार? समजा ही ढगाळ परिस्थिती जी निघते तर ही किती तारखेपर्यंत राहणार?
आता एकंदरीत आपण पाहिले, आपण एकदाच सगळ्या गोष्टी सांगितलेल्या की 21 पर्यंत हा राहू शकतो.
हां.
कदाचित टेम्परेचरमुळे अजूनही एक तारीख वाढू शकते किंवा कमीही होऊ शकते. पण साधारणतः 21 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये ह्या अतिउष्णतेचा प्रभाव आणि ही जी उष्णता आहे ही अजूनही वाढणार आहे.
हं. हो.
याचं टेम्परेचर 45, 44, 43 या स्वरूपामध्ये विदर्भाच्या जिल्ह्यांमध्ये, मराठवाड्याच्या सुद्धा पूर्व भागांमध्ये आणि खानदेशमध्ये सुद्धा हे वाढणार आहे.
हां. हं, हं.
आणि याचा जोर जोपर्यंत राज्यामध्ये चांगला एक पाऊस होत नाही तोपर्यंत हे स्वरूप चालतच राहणार आहे.
हं.
सध्या आपण जर पाहिलं अरबी समुद्रामध्ये ही बाष्पयुक्त वारे, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये येणारे उत्तरेकडनं पश्चिमी विक्षोभ, त्यानंतर पुन्हा कानाकोपऱ्यामध्ये जसं की लातूर, यवतमाळ हे जो पट्टा आहे का कधी मध्ये ते पण सक्रिय होतो, तो बंगालच्या उपसागरातला डिप्रेशनचा प्रभाव देखील राहतो.
हं.
अशा स्वरूपाचं ही कंडिशन आहे, त्यामुळे सगळ्यांना सतर्क राहावंच लागणार आहे.
मात्र सर आता या गारा म्हणजे पावसामध्ये काही गारपिटीची वगैरे शक्यता आहे का सर?
आता शक्यता आपण नाही म्हणलं तरी बऱ्याच ठिकाणी झाली आहे.
हो.
तर हां, आणि गारपिटीचा उल्लेख केला तर शेतकरी थोडे नाराज पण होतात.
हो, बरोबर आहे सर.
तर हां, तर त्याच्यामुळे राज्यामध्ये ह्या अपवाद घडणारच आहेत, पण हे सगळीकडे नाही आहेत.
हं, हं, हं. तर सर एका शेतकऱ्यांचा असा कमेंटमध्ये प्रश्न येत होता की सर जून महिन्याचा अंदाज कसा राहणार ते आम्हाला तुम्ही सांगा.
तर आता बऱ्याच जून महिन्याची परिस्थिती अशी आहे बघा मित्रांनो, दरवर्षी आपण पाहतोय जून असेल जुलै असेल विहिरी तर कोणाच्या भरतच नाही या महिन्यामध्ये.
हं.
कदाचित एखादा अवकाळ पडला तरच त्यामध्ये तेवढं पाणी येऊ शकतं. दरवर्षीप्रमाणे जूनची आणि जुलैची परिस्थिती ह्याही वर्षी तशीच आहे. पण काही ठिकाणी अवकाळी पाऊस चांगला होणार आहे जूनमध्ये, मान्सूनचा पाऊस तेवढा चांगला होणार नाही आहे.
हं. हं.
तर या अवकाळी पावसावरती देखील मराठवाड्याच्या काही बहुतांश भागाच्या पेरण्या वेळेत होण्याचे चान्सेस जास्त आहेत.
हं.
त्यानंतर विदर्भाचे सुद्धा काही भागांच्या पेरण्या, मध्य विदर्भ असेल म्हणजे जो काही बुलढाणा वाशिमचा पट्टा असेल, अकोल्याचा पट्टा असेल, इथेही वेळेत होण्याचे चान्सेस आहेत. आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धाराशिव तुरळक भाग, तर इकडं बीडचा जो काही केज अंबाजोगाई भाग आहे, लातूरचा परिसर, इथेही या अवकाळी पावसामुळे लवकर होण्याचे चान्सेस आहेत.
हं. हं.
बाकी पेरण्या यंदा 50 ते 55% किंवा 60% आसपास वातावरणाची जी आपण डिटेल पाहतोय त्यानुसार तरी तितक्या जूनमध्ये सरासरी पेरण्या होतील आणि उर्वरित राहिलेल्या पेरण्या जुलैच्या पहिल्या आठवड्यात पूर्ण होतील असा अंदाज आहे.
हो. हं. हं, हं. ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.